सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम. मित्रांनो, आपण गांधी भवनमध्ये एकूण लोकांचं ज्ञान इतिहासाविषयीचं आणि सत्य असलेलं ज्ञान वाढावं या दृष्टीनं गांधी दर्शन शिबिरांचा उपक्रम सुरू केला. अठरा शिबिरं झालेली आहेत आणि त्याचे खूप चांगले परिणाम दिसून येतात, कारण आम्हाला या गोष्टी माहीतच नव्हत्या अशी प्रतिक्रिया येते, म्हणून हा उपक्रम आम्ही चालू ठेवतो आहोत. तर आता एकोणीसावं शिबिर आहे, मासिक शिबिर, आणि त्याच्यामधले यावेळचे वक्ते आहेत एक सरफराज अहमद म्हणून सोलापूरचे, त्यांचा दखनी भाषेचा अभ्यास आहे. दखनी भाषा मराठवाड्यात आणि जवळच्या सोलापूर वगैरे जिल्ह्याच्या काही भागात बोलली जाते. हा दखनी भाषिक वर्ग जो आहे हैदराबाद संस्थानातून आप निजामाच्या संस्थानातून आपल्याकडे आलेला, त्याचाही आपल्या मराठी संस्कृतीत मोठा परिणाम आहे. आणि हिंदवी स्वराज्य जे शिवाजी महाराजांनी स्थापन केलं त्या हिंदवीचा अर्थ हिंदू राष्ट्र नसून दखनी भाषेमध्ये त्याचा वेगळा अर्थ होतो, तो स्वराज्य असा होतो. तर हे सगळा जो अभ्यास आहे तो आपल्याला कळावा मराठी लोकांना, आणि तो क त्याच्यातले तज्ज्ञ म्हणून जे आहेत ते आहे सरफराज अहमद, तर त्यांचं एक व्याख्यान होईल. नंतर संजय सोनवणे यांचं एक व्याख्यान आहे, त्यांचा पेशवे काळातला ओबीसींचा असा खूप अभ्यास आहे, तर आपल्याला ऐतिहासिक तथ्य त्यांच्याकडून कळतील. आणि तिसरे वक्ते आहेत रतनलाल सोनग्रा, हे प्राध्यापक होते, पण त्यांचा जास्त अभ्यास कबीराचा आहे. तर कबीर, महात्मा गांधी, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सगळे एका श्रमण परंपरेतले आहेत, एकच आहेत ते. हे त्यांच्या व्याख्यानातून आपल्याला कळू शकेल. आणि भारतामध्ये जो संघर्ष आहे जो आज फार स्पष्ट दिसतो आहे तो म्हणजे वैदिक संस्कृती आणि श्रमण संस्कृती या दोन विचारधारांचा टकराव सतत होत आलेला आहे आणि वेगळ्या रूपानं तो व्यक्त झाला आहे. आज तो दिसतोच आहे ज्याला, आणि हिंदू धर्म आमच्या बाजूला आहे असं दाखवायचं आणि लोकांना धार्मिक अंधश्रद्धेत अडकवायचं असा प्रयत्न सगळ्या संप्रदायांकडनं झालेला आहे. पण हिंदू हा धर्म नसून अनेक संप्रदायाचे लोक इथं राहतात हेच एक तत्त्व आहे. आणि वैदिक ग्रुप जो होता तो वेगळाच होता आर्यांचा, ते वैदिक संस्कृती त्यांच्यापुरतीच मर्यादित होती, पण इथेच ते राहिल्यामुळे त्यांनी श्रमण संस्कृती म्हणजे बहुजनांच्या संस्कृतीचे अनेक प्रतीकं उचलली आणि आपणच हिंदू आहोत आणि हिंदू संस्कृती म्हणजेच वैदिक संस्कृती असं सांगण्याचा आत्ता जो अट्टहास चालू आहे तर त्यामुळे ही श्रमण परंपरा काय हे लक्षात घ्यावं. हे रतनलाल सोनग्रा हे ज्येष्ठ विचारवंत आहेत आणि प्राध्यापक होते, तर ते आपल्याला सांगतील बाबासाहेब आंबेडकर गांधी हे एकाच परंपरेत कसे आहेत याविषयी. म्हणून या शिबिराला आपले नेहमीचे लोक आहेत त्यांनी तर हजर राहावंच, पण नव्या लोकांनी हजर राहावं. आणि विशेषतः मी आवाहन करीन की तरुण मित्र जे आहेत, जे माहिती नसल्यामुळे अज्ञानालाच ज्ञान म्हणू लागले आहेत आणि व्हॉट्स व्हॉट्सअपवर जे सांगितलं जातं तेच सत्य असं मानू लागले, अशा लोकांनी खरोखर स्वतःला तपासण्यासाठी आणि आजच्या काळामध्ये योग्य अशी सामाजिक भूमिका घेण्यासाठी मी त्या तरुणांना जास्त आवाहन करतो की आपण अवश्य यावं. या शिबिराला फी नसते, ऐच्छिक वर्गणी कोणाला द्यायची असेल ते घेऊ शकतात. सकाळी साडेनऊ वाजता नाश्ता होतो आणि दहा वाजता ठीक करेक्ट चालू होतं, जेवण असतं, चहा असतो आणि संध्याकाळी साडेचार वाजता याचं समापन होतं. तर या या शिबिराला तेरा तारीख रविवार आहे, दुसरा रविवार या एप्रिल महिन्यातला, त्याला आपण यावं असं मी आवाहन करीत आहे.